वरणगावला रामाईला सुद्धा दगड मारून आमचे माणसं गहाळ केली तर हा अजेंडा फक्त वरणगाव पुरता मर्यादित दिसत नाही तर हा अजेंडा देशव्यापी आहे का आज तुमच्या डोळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रामाई कशा काय चालायला लागल्या अरे ज्या संविधानामुळे हा देश एक संध आहे आज सत्तर वर्ष झालं बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा देश एक संद राहिला नाही तर तो राहिला सुद्धा नसता व बाबासाहेबांबद्दल एवढी चीड कशासाठी हे समाज कंटक कोण आहेत हे हरामखोर कोण आहेत बाबासाहेबांची रमाईची जयंती महाराष्ट्रात होते आणि दगडफेक आंधारातून करता आज इथं आमचा हिमसैनिक जखमी झालाय चार मैला जखमी झालाय डोळ्याच्या बाजूला दगड लागलाय एवढा भयंकर हल्ला आमच्यावर झालाय रमाईचा पाय त्या ठिकाणी दगडांनी मूर्ती ती तुटून गेली अंधारामध्ये हा हल्ला करता आणि हे तुम्हाला सांगतो अंधारातच हल्ला करतील या हरामखोराच्या गाडीत दम नाही पुढे येण्याचा हे अंधारातूनच घालवायच्या यांना महाराष्ट्रात दंगली घालवायच्यात कायदा सुव्यवस्था बिघडवायचा आहे का आणि त्यांना तात्काळ अटक होत नाही या एक आरोपीचा मी इतिहास विचारला यातला प्रमुख आरोपी त्याच्यावर पोखसो आहे हिंदू मुस्लिम दंगलीचा आरोप आहे गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न आहे तरी त्याच्यावर मोका नाही तरी त्याच्यावर तडीपारी नाही त्या महाराष्ट्रात एखाद्या आंबेडकरी कार्यकर्त्यावर हो दोन आणि तीन गुन्हे असले की तुम्ही मोका लावता तडीपारी लावता आणि हे कोण लागतात तुमचे त्याचं उत्तर कोण देणार रमाईला दगड मारायची वेळ आली हिस्ट्री शिटर आरोपींच्या जर हुस्क्या होत्या बचोकामध्ये टाकला आज महाराष्ट्र वेटीस धरण्यासारखी घटना घडली असती का यांना मोकार कोणी सोडलंय त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे हे आम्ही खपवून घेणार नाही मी राज्य सरकारला इशारा देतोय की आम्हाला आता तुम्ही या ठिकाणी आमचा अंत बघू नका बाबासाहेबांचे लेकर संविधान हातात घेऊन लढतोय जर हे थांबलं नाही या आरोपीवरती कठोर कारवाई झाली नाही तर मात्र जशाची तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही <laughs> आम्ही काय सहन करायचं आमच्या हया बहिणींचं रक्त काढलं आरामखोरांनी डोका फोडलेला लेकराच का, लेकरा का त्याला खशाची भीती पोलिसांना त्यांनी सुद्धा सांगावं ते कोण रे बाबासाहेबांच्या अधिकारावर निवडून आलेलं आमदाराचं नाव काय रे लाज वाटायला पाहिजे त्या सावकारेला काय संजू सावकारे राखीव संघातून निवडून येतो बाबासाहेबांच्या अधिकाऱ्यामुळे निवडून आलाय आणि लाज वाटायला पाहिजे आज घटना होऊन किती दिवस झालंय <laughs> चार दिवस झालं रामाईचा फुटलेला पुतळा बघायला हा संजीव सावकारे आला नाही कुणी रोखला कसला टाइम नाही ना कसला उद्योग आम्ही जर उद्योगाला लावाय लागलो ला ला ना तर ग्रामपंचायतची सुद्धा अवकाश ठेवणार नाही सावकारे नाटक सहन करणार नाही या पोलिसांना सुद्धा आव्हान करतो त्याची राजकीय पार्श्वभूमी काढा त्याचे लाड तिकडे पूर्वाचे असतील तर पूर्वा पण कायद्याचा बाप जर कुणी होत असेल तर त्याला खपून घेऊ नका त्यांच्या नड्या फोळ्या बाबासाहेबांना शे बहात्तरचा त्यानंतर अंकेची आवाहन केलं होतं लाईव्ह मध्ये सावकारे जा समाजाला भेटा आणि तुम्हाला शांतता सुद्धा निर्माण करू वाटत नाही त्या गावात झाली का शांतता कमिटीची बैठक चार दिवसात सामाजिक सलो त्याची दंगल घालवायची आम्हाला जायचं आम्हाला मारायचं आमच्या केशात टाकायचं आमच्या तरुणांच्या या ठिकाणी आयुष्य विद्यार्थ्यांचं बर्बाद करायचं हा कट रचायचा आणि पुन्हा आता एफ फायर झाल्या मी पोलीस इथल्या निरीक्षकांना मागणी करतोय एफ आय झाली आमच्याकडे पुरावेत मारहाण झाली पुतळा फुटलाय आणि जर कोणी धर्माच्या नावाखाली प्रति मोर्चा जर काढायचा प्रयत्न केला तर याद राखा अशा जर दंगल घडवणाऱ्या धर्माच्या नावावर जर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला तर आता मी फक्त लाईव्ह करून एवढे लोक आणलेत लाखो भीम सैनिक वरंगाव मध्ये आणले तुम्ही आम्ही संयम आणि भूमिका मांडतोय कारण आम्ही संविधान बाबासाहेबांचे बुद्धांचे तात्काळ आपली भूमिका घ्या सगळेजण एकत्र येऊन आमचा असणार शासनाकडे मागणी आहे या, या आरोपीवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे त्यांना स्थानबद्ध केलं पाहिजे पोलीस बांधवांना दगड लागला का नाही oh, oh. कुणाला लागला दगड जनार्दन <स्छारी> खंडेराव साहेब जे पी आहेत यांना सुद्धा दगड मारला का तीनशे त्रेपन्न दाखल करायचा नाही खंडेराव साहेब असतील पोलिसांना ज्यांनी दगड मारलाय त्याच्या तीनशे त्रेपन्न आणि तीनशे बत्तीस अंतर्गत सुद्धा कारवाई कर माया बनो घाबरून जाऊ नका भावांना घाबरून जाऊ नका संयम आणि लढाव लागणार आहे सगळे प्रयोग आज आपल्यावर सुरू आहेत तुम्हाला माहित आहे बाहेर काढून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी मारला त्यांना प्रत्येक शहरामध्ये एक, एक सोमनाथ सूर्यवंशी मारायचा आहे आम्ही तारा आहे लक्षात ठेवा तुम्ही तयार आहेत तो वकील झाला असता तर लाखो हो या असल्या हरामखोरांना शिक्षा ठेवून आम्ही हायतर अरे पर्वणीने दाखवून दिलं की संविधानाला हात लावल्यावर हात सुद्धा तोडू शकतो ही ताकद त्यांनी दाखवून दिली हे त्याच्यामध्ये बाबा साहेबांसाठी आपण जगतोय पण आपल्याला या ठिकाणी षडयंत्र करून गुंतवल जातय हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून शासनाने या ज्यांना ज्यांना मारहाण झाली त्या सगळ्यांना त्यांना पोलीस संरक्षण द्यावं गुन्हेगार धमक्या देतात नोंद घ्या निरीक्षक साहेब या समाजाकून नोंद घ्या धमक्या देतात आणि त्याचा उल्लेख करा तुमच्या रिपोर्ट मध्ये हे म्हणे आता झालं चार दगड भीम जयंतीत बघून घेऊ हिम जयंतीत तुम्ही येऊन दाखवा तुमचा बाप तिथे येतोय तिथं